वरुड तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी अनुराग दिलीपराव यावलकर. नैसर्गिक शेतीचा मार्ग स्वीकारून अनुराग यावलकर यांनी आपल्या शेतात भाजीपाला तसेच पेरू, फणस, चिकू, डाळिंब, आंबा, सीताफळ, संत्रा आणि मोसंबी अशा विविध फळबागा समृद्ध केल्या आहे. पावसाचे पाणी साठविण्यासाठी त्यांनी शेततळे तयार केले असून त्यातून शेतीला व जमिनीला मोठा फायदा होत आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीविषयी मार्गदर्शन करण्यासाठी ते गावागावात भेटी देतात. त्यांच्या या कार्यात अर्चना निस्ताने, प्रकल्प संचालक आत्मा अमरावती व रेहान मुजावर, तालुका कृषी अधिकारी वरुड यांचे सतत मार्गदर्शन लाभते. अनुराग यावलकर यांनी त्यांच्या शेतात जैविक शेती करताना कोणती उपाययोजना करतात पाहूया.
आज आपल्यासोबत आहेत प्रगतिशील शेतकरी अनुराग दिलीपरावजी यावलकर. यांचं वरुड भाग 1मध्ये शेत आहेत. एक प्रगतिशील शेतकरी आहे. नेमकं प्रगतिशील शेतकरी कसा असतो आणि नेमकं त्याची शेती करण्याची काय पद्धत आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर्वप्रथम सर, तुमचं अभिनंदन. एक प्रगतिशील शेतकरी म्हणून तुमची ओळख आहे. काय सांगू शकाल, नेमकं कशी उत्पन्न घेत असतात?
आमच्या शेतात आम्ही नैसर्गिक शेतीचा अवलंब केलेला आहे आणि आपली संत्र्याची फळबागेच्या व्यतिरिक्त आपण इथे भाजीपाला पण काढतो, जो नैसर्गिकरित्या उत्पादित केला जाते. त्यानंतर आपण इकडे पाहू शकता की हे आपली नैसर्गिक शेतीचं पेरू, फणस, चिक्कू, डाळिंब असे विविध प्रकारचे आपण फळं घेतो. त्यातले आपले सीताफळे जे जे आहे ते सीडलेसवाले आहेत. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे करवंद, लिंबू आणि बाकीची फळबाग आपण डेव्हलप केलेली आहे, जी नैसर्गिकरित्या आपण वाढतो. याच्यात झिरो कल्टिवेशन आपण अवलंबलेलं आहे का जेणेकरून तन देई मन धन अशी जी कन्सेप्ट आहे त्याच्यावर आपण काम करत असतो. आणि याच्यात जो भाजीपाला आपण काढतो आणि जे बाकीचे हे आहे गवत म्हणा किंवा आपण त्याच्यापासूनच त्यांचं दशपर्णी अर्क आणि बाकीच्या वस्तू वापरूनच त्याची औषधं बनवून याच झाडावर येणाऱ्या कीटक आणि बाकीच्या ज्या बिमाऱ्या आहेत त्यांच्यासाठी वापर करत असतो.
आपण पाहू शकता एक रासायनिक शेती आणि एक जैविक शेती यात नेमकं काय काय फरक आहे या संदर्भात आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी म्हणून अनुरागजी यावलकर सर आहेत. सर एक युवक आहेत, युवकांच्या माध्यमातून एक चांगला मेसेज देण्याचं काम हे श्री यावलकर परिवार करत आहेत. सर, आपण एक युवक आहात, युवकांसाठी प्रेरणा आहेत. आपण सर एक कोरडवाहू शेतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पीक घेत आहेत, तर विविध यासाठी नेमकं काय उपाययोजना करता सर?
आपण सगळ्यात पहिले तर याच्यात जे मोठा प्रश्न आहे कास्तकारांसाठी आपल्याकडच्या एरियातला, तो आहे पाण्याचा प्रश्न. तो सॉल्व करण्यासाठी आपण शेततळं आहे 1.25 एकराचं, त्यात आपण जवळपास 1 करोड लिटर पाणी सांभाळून ठेवतो, जेणेकरून आंब्याच्या वेळेस आपल्याला ते पाणी ड्रीपमधून वापरता येईल. आणि त्यानंतर आपण कोरडेवाले शेततळे करून ठेवलेले आहे की जेणेकरून पावसाळ्याचं पाणी त्यात साठवून जमिनीत मुरू घालून ते विहिरीच्या लेवल्सला आपण अपग्रेड करतो. तर त्याचा फायदा आपल्यासोबतही आपल्या आजूबाजूच्या कास्तकारांना होते. तर असं करून आपण पाण्याचा वापर करण्यासाठी ड्रीपची योजना घेतलेली आहे. तर ड्रीपमधूनही आपण पाणी कमीत कमी याच्यात वापर चांगला करून घेत असतो.
आपण पाहू शकता वरुड तालुका हा ड्रायझोन एरिया आहे, परंतु ड्रायझोन एरियासुद्धा शासनाच्या विविध योजना आहे. शेतकऱ्यांना एक सक्षम बनवण्याकरता शासनाच्या विविध योजना आहे, परंतु त्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे याकरता शासनसुद्धा काम करत आहेत. आपल्यासोबत युवा शेतकरी आहे. सर, एक तुम्हाला एक प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की शेतकऱ्यांची ओरड असतात की आम्हाला पिकत नाही किंवा आम्हाला उत्पन्न होत नाही त्या प्रमाणात, त्या त्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. नेमकं तुम्हाला या संदर्भात मार्गदर्शन कोणाचं मिळते सर?
आम्हाला कृषी विभागाचा याच्यातून सगळ्यात जास्त फायदा झालेला आहे. जेव्हा की आम्हाला म्हणजे मला तरी शेतीबद्दल जास्त नॉलेज नव्हतं, तर कृषी विभागाकडे आपण मदत जेव्हा मागितली तेव्हा श्रीराव सर झाले, आगरकर सर झाले किंवा बाकीचे आपले बरांगे सर वगैरे झाले, त्यांनी आम्हाला अलग विविध विविध ट्रेनिंगमध्ये टाकलं आणि त्या ट्रेनिंगमधून आम्हाला नॉलेज भेटलं नैसर्गिक शेतीमधूनही उत्पन्न कसं चांगलं घेता येते. त्यात आम्हाला ट्रायकोडर्मा, मायकोरायझा, बवेरिया या सगळ्या गोष्टींचं नॉलेज भेटलं. त्यांना रिप्रोडक्शन कसं करायचं, कल्टिवेट कसं करायचं आणि त्यांचा वापर कसा करून घ्यायचा आणि योग्य वेळी योग्य पद्धतीने कसा वापर करून घ्यायचा त्याच्याबद्दल ट्रेनिंग भेटलं. त्यामध्ये आम्ही वॉटर सोल्युबल फर्टिलायझर कसे बनवायचे किंवा गोमूत्र, जीवामृत आणि अमृत पाणी कसं बनवायचं त्याच्याबद्दलही आम्हाला नॉलेज भेटलं. आणि या सगळ्यांचा एकदम व्यवस्थित आणि काटेकोर असा वापर त्यांनी कसा करायचा त्याच्याबद्दल आम्हाला शिकवलं आणि तेव्हापासून मग आमची शेती फायदेशीर व्हायला लागली.
आपण पाहू शकता एक प्रशासनाचे अधिकारी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरता सदस्य सक्रिय असतात, परंतु शेतकरी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी असो किंवा तालुका त्यांचे सहाय्यक असो किंवा श्री श्रीराव सर असो किंवा आगरकर सर असो, यांचं मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्याने जर घेतलं तर त्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम होण्याकरता कोणी रोखू शकत नाही. आज आपल्यासोबत अनुरागजी यावलकर सर आहेत, त्यांनी सांगितलं आहे की जे प्रशासकीय अधिकारी, कृषी अधिकारी असो की त्यांचे सहाय्यक असो, यांचं मार्गदर्शनानुसार ते शेती करत आहे. नेमकं आपल्या शेतामध्ये काय उगवलं पाहिजे आणि नेमकं कोण्या पिकापासून आपल्याला फायदा होऊ शकतो आणि त्याकरता नेमकं काय केलं पाहिजे, या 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 गोष्टीचा जर मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्यांनी जर घेतलं त्याला भविष्यात सुजलाम सुफलाम होण्याकरता कोणी रोखू शकत नाही. आज आपण पाहू शकता कोरडवाहू शेती आहे, परंतु या कोरडवाहू शेतीमध्ये चिकू आहेत, कुठे करवंद आहे तर कुठे सीताफळ आहे, म्हणजे विविध जे फळं आहेत त्या फळावरसुद्धा शेतकरी आपला परिवारासोबतच आपल्या भागात चांगला दोन इन्कम कमवू शकतो. हा माल वरोडा तालुक्यातच नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी, विदर्भाच्या ठिकाणी सुद्धा पाठवू शकतो. सर, आपल्या शेतामध्ये नेमकं कुठकुठलं पिकं घेत असतं सर?
आपलं मेन क्रॉप संत्र्याचं आहे. आपल्याकडे 27 एकराच्या बगीच्यात 3000 झाडं संत्र्याचे आहेत आणि जवळपास 1350 झाडं मोसंबीचे आहेत. त्यानंतर बाकीचे आपले जे फळबाग आहेत त्याच्यात 20-20 झाडं आपले पेरूचे, सीताफळचे आणि सीताफळ आपलं सीडलेस सीताफळ आहे. त्यानंतर आपले हे तायवान पिंकवाले पेरू आहेत. त्यानंतर आपल्याकडे कलमी आंबे आहेत आणि हे क्रिकेट बॉलवाले चिकूचे झाडं आहेत. त्यानंतर आपल्याकडे पोमोग्रेनेटचा व्हेरायटी मला माहिती नाही, पण डाळिंब आहेत चांगल्या क्वालिटीचे आणि जांभुळाची झाडं आहेत.
संत्र्याला आणि मोसंबीला पाण्याशिवाय संत्रा लागू शकत नाही, म्हणजे संत्र्याला त्या तर पाण्याची व्यवस्था आहेत का सर मग आपल्याकडे?
पाण्याची व्यवस्था आपल्याकडे शेततळ्याची आहे आणि विहिरींची आहे आणि आमच्या अक्षय विहिरी झालेल्या आहेत आता, कारण की यांचं पाणी तुटता तुटत नाही, कारण की आपल्याकडे जे वॉटर स्टोरेज आहे हे रेन वॉटर हार्वेस्टिंगला थांबून केलेलं काम आहे. त्याच्यामुळे आपल्याकडचं पाणी हे म्हणजे बऱ्यापैकी वापरलं जाते इथे. आणि ऑन अन ॲव्हरेजली आम्हाला जे शिकवलं गेलं आहे त्याच्यात असं आहे की 42 डिग्रीच्या वरती जेव्हा टेम्परेचर जाते तेव्हा एका झाडाचं जे 15 वर्षाची वरती आहे संत्र्याचं झाड, त्याची मिनिमम रिक्वायरमेंट ही 200 लिटरची पर डेची असते. तर त्या हिशोबाने आपल्याकडे पाण्याचं स्टोरेज चांगलं आहे.
सर, शेती व्यवसाय करत असताना नेमकं जैविक शेतीचा आपण उपयोग करत आहेत, तर कुठली उपाययोजना वापरता?
आपण जे आपलं ट्रेनिंग झालं आहे आत्माच्या थ्रू, त्याच्यात जे आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायला सांगितलेलं होतं त्याच्यावर आपण काम केलेलं आहे. आपल्या 5 ढोरांमध्ये आपण 27 एकरात नैसर्गिक शेती कशी करू शकतो त्याच्यावर आपण संशोधन करून हे नवीन टाईपचं आणि कमी खर्चाचं मॉड्यूल बनवलेलं आहे की जेणेकरून बाकीच्या कास्तकारांनाही त्याच्यापासून प्रेरणा भेटली पाहिजे. यात 5 ढोरांपासून येणारं शेण गोमूत्र आपण इकडे जमा करतो. याला मडपंपनी उचलून ह्या टाक्यात टाकतो. या टाक्यात आपलं 7000 लिटर आपण गोमूत्र आणि शेणाची स्लरी जमा करून त्याला 7 दिवस ठेवतो आणि 7 दिवसात त्याला दोनदा एरिएशन करतो. आणि एरिएशन करण्याच्या मागचं पर्पज हे आहे की याच्यात जे आपण बॅक्टेरिया आणि मिथेन वगैरे जे आहे ते हजार्डस गॅस निघून जातात आणि उरलेल्या स्लरीमध्ये त्याचा अर्क उतरते आणि तो अर्क मग आपण समोरच्या 7000 लिटर टाकीत उतरवतो. त्याच्यात पुन्हा मग आपल्याला हवे असलेले बॅक्टेरिया किंवा रायझोबियम किंवा मायक्रोरायझा जे काही आपल्याला लागत असेल ते सोडतो. त्यासोबत गूळ आणि बेसन देतो आणि त्यालाही 2 दिवसाचा आपण एरिएशनचा म्हणजे पूर्ण हप्ताभरमध्ये 2 दिवस त्याला एरिएशन करून देतो. आणि हे सगळे केल्यानंतर त्याचा अर्क आपण शेवटच्या टाकीत घेतो, जी 4000 लिटरच्या कॅपॅसिटीची आहे. आणि तिथून मग आपण हे सगळं उचलून आपल्या टाक्यांमध्ये सँड फिल्टर आणि स्क्रीन फिल्टर थ्रू काढून साठवून करून घेतो. आता या सगळ्या याच्यात आपल्याला हे सगळं काम फक्त एकाच माणसाकडून आणि एकाच मशिनी थ्रू झालं पाहिजे असं आपण इथं सेटअप लावलेला आहे. आता या सेटअपमध्ये जी स्लरी आपली उरते, जे घट्ट मटेरियल जे उरते शेणाचं, ते आपण इकडे गांडूळ खत बनवले आहे त्याच्यात टाकतो. उरलेला जो गोठ्यातला चारा आहे आपला तो लेअर बाय लेअर त्याच्यावर टाकतो आणि त्याच्यात मग जे गांडूळ आपल्याकडे रिप्रोड्यूस झालेले आहेत आणि जे गांडूळ खत काढल्यानंतर उरलेले गांडूळ आहेत ते परत त्याच्यात सोडतो. आणि ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला 45 ते 50 दिवसात 1 टनापर्यंतचं एकेका टाक्यातून गांडूळ खताचं प्रोडक्शन होते. सोबतच आपल्याला त्याचा जो अर्क भेटते त्याचे आपल्याला वर्मी वॉश म्हणतो आपण त्याला, त्याचे फायदे अलग आहे. तर हे वर्मी वॉश वापरल्यामुळे झाडांचं <clears throat> बऱ्याचशा गोष्टी म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटपासून सगळ्या गोष्टी फुलफिल होतात. तर तो आपण फक्त फवाऱ्याकरता वापरतो. आणि हे जे आता आपण काढलेलं आहे टाक्यातून, तर याच्या आपण स्लरीमधून वापर करतो आणि हा ड्रीपमधून डायरेक्ट टाकला जातो. हा ऑलरेडी सँड फिल्टर आणि स्क्रीन फिल्टरमधून निघाला असल्यामुळे जे जीवामृत बनवायच्या प्रोसेस हेक्टिक होत्या त्या सगळ्या सोप्या झालेल्या आहे. आणि याच्यामुळे आपल्याला एकाच वेळीस 4000 लिटरचं जीवामृत तयार करून भेटते. जसं आपण आपल्या मागे पाहताय, हे ॲडव्हान्स जीवामृतची टाकी आहे. हे जे पाहिलं आपण, हे आहे एरिएशन झालेलं आणि हे आहे अनारोबिक प्रोसेसमधलं. अनारोबिक प्रोसेसमध्ये याच्यात हवेचा आणि ऑक्सिजनचा संपर्क कटून जातो आणि याच्यात अनारोबिक म्हणजे जे फक्त मिथेन आणि कार्बन डायऑक्साईडवर वाढणारे जे जीव असतात, जे मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीज करतात, त्याच्यासाठी वापरल्या जाते. तर याच्यात आपण दशपर्णी अर्कासारखे वस्तू वापरून किंवा सहजन म्हणजे ज्याला आपण शेवग्याचा पाला <clears throat> वगैरे चटणी करून टाकतो, गांजर गवताचा पाला चटणी करून टाकतो आणि त्याच्यापासूनही आपण तिकडे मायक्रोन्यूट्रिएंट काढत असतो. तर याचं रोजचं प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे 200 लिटरची आणि आपल्याला रोज 200 लिटर मायक्रोन्यूट्रिएंट भेटते याच्यातून, जे आपण आपल्या टाक्यांमध्ये स्टोअर करून ठेवतो आणि गरजेनुसार आणि वेळेनुसार आपण त्यांना वापरत असतो.
सर, आपल्याला कृषी विभाग असो किंवा आत्मा अंतर्गत जे अधिकारी लोक ते काम करतात, त्यांचं मार्गदर्शन लाभतात, त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आपण सगळे फॉलोअप करता का सर?
हो, याच्यातल्या काही ब्ल्यू प्रिंट ज्या आहेत त्या बाबांनी बनवलेल्या होत्या ऑलरेडी, कारण की बाबांचं नैसर्गिक शेतीवर पहिलेपासूनच भर राहिलेला आहे आणि त्यांनी म्हणजे ही वडिलोपार्जित भेटलेली मला शेती आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत राहून हे शिकलेलो आहे किंवा बघितलेलं आहे त्यांना वापरताना. त्यांना आम्ही मिरचीचे फवारे त्यानंतर आपले लसणाचे फवारे वगैरे घेताना बघितलेलं होतं, बनवताना आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे आमचंही पहिलेपासून जो इंटरेस्ट आहे तो नैसर्गिक शेतीवरच होता. आणि आजच्या कास्तकाराचा जी विडंबना आहे ती अशी आहे की त्यांचा यील्ड निघाल्यावर म्हणजे त्यांचं पीक पाणी निघाल्यावरही त्यांना कृषी औषधालयाचे देणे बाकीच राहते. तर कास्तकारा स्वयंभू तेव्हाच होऊ शकते जेव्हा त्याचा जो बाहेर जाणारा खर्च आहे हा कमी होईल आणि त्याच्या शेताच्या बांधावरच जेव्हा तो त्याची औषधं खतं तयार करेल आणि त्याला पिकात येणाऱ्या बिमाऱ्यांच्याबद्दल नॉलेज भेटेल.
एक प्रगतिशील शेतकरी काय असतो हे आपण आज अनुरागजी यावलकर यांच्या माध्यमात जाणून घेत आहेत. एक शेतकरी नेते म्हणून किंवा शेतकरी म्हणून ओळख असलेले दिलीपरावजी यावलकर यांचे चिरंजीव आहेत ते. सर, एक जैविक शेतीच्या माध्यमातून आपण विविध विविध पिकाचं उत्पन्न घेत आहेत, त्यामध्ये संत्रा उत्पादनसुद्धा फार महत्त्वाचं आहे, तर संत्र्याचं पीकसुद्धा घेत आहेत आपण, काही मोसंबीसुद्धा पीक घेत आहेत. तर नेमकं याकरता नेमकं काय उपाययोजना करता किंवा या तुमच्या शेती या मालाला भाव कसा मिळतो सर?
आम्ही दरवर्षीचं जे मरण आहे आपलं कास्तकाराचं, ज्याच्यात अलग अलग व्यापारी येऊन तुम्हाला ठगवण्याचा प्रयत्न करते, तर त्याच्यावर एक तोडगा काढलेला आहे आणि आमचे गट बनवून आम्ही आमचंच स्वतःचं सॉर्टिंग वॅक्सिंग ग्रेडिंगमध्ये काम करायचा प्रयत्न केलेला आहे. याच्यात आम्हाला डॉक्टर देशमुख, त्यानंतर आपले तुषारदादा तायवाडे, तर यांच्या सॉर्टिंग वॅक्सिंग ग्रेडिंग युनिटमध्ये आम्ही आमचे संत्रं सॉर्टिंग वॅक्सिंग करून त्यांना विकण्यासाठी अलग अलग स्टेशन्सला पाठवतो आणि तिथून चांगला दर आम्हाला भेटून देतात ते लोक. तर हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठीच उभारलेले जे ग्रेडिंग युनिट्स आहेत, त्याच्यामुळे बरीचशी मदत आम्हाला झालेली आहे. स्मार्ट प्रकल्पा थ्रू तयार झालेले हे युनिट्स आहेत. डॉक्टर देशमुखचा आहे ऑरेंज विली आणि तायडे सरांचा कृषी एंटरप्रेन्युअर म्हणून आहे हिवरखेडला. तर आम्ही दरवर्षी यांना निश्चितपणे आमच्या ह्याच्यातला माल देत असतो आणि तिथूनच आम्ही आमचे गटांचाही फायदा करून घेत असतो.
या जैविक शेती आणि रासायनिक शेतीमध्ये नेमकं काय फरक आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
जैविक शेती आणि रासायनिक शेतीमधला बेसिक फरक हाच आहे आपला की जैविक निविष्ठा आहे आपण आपल्या शेताच्या बांधावरच बनवू शकतो आणि त्यांचा आपल्या वेळेतच नियोजन करून आपण चांगले उत्पन्न घेऊ शकतो. जेव्हा की रासायनिक शेती करताना आपल्याला खर्च हा आजच्या तारखेत दामदुप्पट होत चाललेला आहे आणि उत्पादन क्षमता ही जमिनीची कमी होत चाललेली आहे. तर या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी जैविक शेती फारच महत्त्वाची आहे आणि हे एका रात्री नसते होत, याला व्हायलाही थोडासा वेळ लागतो. जवळपास 3 ते 4 वर्ष लागतात या सगळ्या प्रोसेसला. पण तोपर्यंत आपण स्टेप बाय स्टेप जर चालत गेलो जैविक शेतीच्या ह्याच्यात, तर आपल्याला निश्चितचपणे हे 3 ते 4 वर्षात चांगले रिझल्ट्स येणं चालू होऊन जातात. आपल्या शिवाराच्या समोरून 5 शेत अगोदरून जे पाणी सगळ्या शेतात जमा होते आणि वाहत वाहत वाया जाते, त्याला आपण JCBनी शेताच्या साईडनी एक नाली करून घेतली स्वखर्चानी आणि हे आम्ही गेल्या 10 वर्षापासून असं शेततळं बांधलं आहे. कोरडं शेततळं आहे, ज्याला आपण पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून समजून सांगू शकतो की धावत्या पाण्याला चालतं कसं बनवायचं आणि चालत्या पाण्याला थांबवायचं कसं, ते आपण इथे दाखवू शकतो. तर ह्या सगळ्या शेतातून येणारं हे जे पाणी आहे हे आपण इकडून <clears throat> कालव्यातून घेतो त्या आणि तिथून येता याला स्टॉक करून घेतो आणि इथे स्टॉक झाल्यानंतर जेव्हा तो ओव्हरफ्लो होते किंवा जास्त पाणी होते तेव्हा तो परत त्या नालीला समोर जाऊन भिडते आणि तिथून मग तो परत असे 3 शेततळ्यात आपण थांबवतो आपल्या शेताच्या आजूबाजूला आणि त्याच्यामुळे आपल्या इथच्या विहिरी चार्ज होत आहेत. यासोबतच आपण याच्यात सडायला जे मटेरियल टाकतो त्यात आपण वेस्ट डिकम्पोजर आणि शेणाचं वगैरे स्लरी टाकून त्याला सडवतो, तर आपल्याला रेडीमेड अमिनो ॲसिड आपल्या विहिरीच्या पाण्यातच भेटून जाते आणि ह्युमिक ॲसिड याच्यातच तयार होत राहते. तर हा फायदा माझ्यासोबत माझ्या शेताच्या नजीकचे जे कास्तकार आहेत त्यांनाही होते.
आपण श्री अनुराग दिलीपरावजी यावलकर यांच्या शेतामध्ये भेट दिली असता इथे शेतीसोबतच बांधावरील प्रयोगशाळासुद्धा इथे निर्माण झालेली आपल्यास पाहायला मिळाली. सर, आपल्यासोबत आपण शेती तर करत आहात, परंतु आपल्या इथं प्रयोगशाळेसारखं एक आपण तयार केलेलं एक सेटअप आहे, याबद्दल काय सांगू शकाल?
आपल्या प्रयोगशाळेचं म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनच्या अंतर्गत आम्हाला भेटलेली प्रयोगशाळा आहे.
याला बांधावरची प्रयोगशाळा म्हणतात, ज्याच्यात आम्ही नैसर्गिक निविष्ठा बनवत असतो. जसं की आपले रायझोबियम, मायक्रोरायझा असे 13 टाईपचे आम्ही मायक्रोन्यूट्रियंट्स आणि बायोफर्टिलायझर्स बनवतो. हे त्याचं युनिट आहे आणि हे बनवण्याकरता आम्हाला म्हणजे शासनातर्फे, आत्मातर्फे 10 गावातून 10 गटं स्थापित करावं लागले. प्रत्येक गटातून 50 लोकं, त्या गट मिळून आम्ही एक संस्था उभारली. आमचे 10 गावाचे 10 गट मिळून आम्ही जी संस्था स्थापन केली आहे त्याचं नाव Vadsavitri organic farmer producer company आहे. याच्यात आमचे जवळपास 440 कास्तकार आहेत आणि त्या कंपनी थ्रू मग आम्हाला त्या FPC through आम्हाला आत्मा थ्रू भेटलेलं हे लॅब आहे. आता या लॅबमध्ये आम्ही आमचे अलग अलग व्हेरियंट्सचे मायक्रोन्यूट्रियंट्स आणि बायोफर्टिलायझर्स बनवून ते आमच्या गटाचे जे कास्तकार आहेत त्यांना ते कमी दरात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून त्यांचा नैसर्गिक शेतीवरचा खर्च कमी झाला पाहिजे. आणि ही लॅब प्रत्येकाला उभारण्यासाठी तो त्रास किंवा ते म्हणजे जे घ्यायचं पहिले काम होतं ते आम्ही PKV आणि KVKमधून आणायचो. एक तर ते राहायचं नागपूरच्या पंजाबराव कृषी विद्यापीठात, नाहीतर आपलं अमरावतीचं बडनेराचं जे आहे KVK दुर्गापूरचं, तिथून आणायचो. तर त्यावेळेस आम्हाला हे फार कॉस्टली पडायचं आणि ट्रान्सपोर्ट आणि ट्रॅव्हलिंग असा दोन्हीचा खर्च पडायचा आणि अवेलेबिलिटी कधी असेल कधी नसेल त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. आता इथे असं आहे की याच्यात बॅचवाईज आपण 600 लिटरचं प्रोडक्शन करून आपल्या प्रत्येक गावात 50-50 लिटरचं स्टॉक करून ठेवू शकतो, जेणेकरून आमच्या कास्तकारांना ते रेडीली अवेलेबल दर सीझनमध्ये झालं पाहिजे.
सर, तुम्ही युवकांना काय मेसेज द्याल सर? आज तुमचं सगळं सेटअप पाहिलं आम्ही, एक आम्हालासुद्धा आनंद झाला की शेती अशी अशी असतात. आम्ही मोठमोठ्या शेत्या पाहिल्यात, कास्तकारांच्या बाईट घेतल्या, परंतु आज तुमच्या शेतीमध्ये पूर्ण सेटअप दिसला. एक शेतावरची प्रयोगशाळासुद्धा आम्हाला पाहायला मिळाली. तर युवकांना काय मेसेज द्याल सर तुम्ही?
एकीचं बळ याच्यातून आपल्याला समजायला येते आणि आपल्या इथे शासनाकडे एकट्या दुकट्यासाठी आता योजना नाही राहिलेल्या नाही आहेत आणि त्या FPC आणि FPOसाठी जास्त योजना निघालेल्या आहेत. तर मला असं वाटेल की बल्क क्वांटिटीमध्ये जेव्हा जमिनीवर एकच मतानी शेती केल्या जाते तर तेव्हा त्याचा फायदा निश्चितच हा नवयुवकांना म्हणा किंवा शेतकऱ्यांना होतो. शेताचे आपले धुऱ्यावरचे हेवे दावे थोडेसे साईडला ठेवून आपण जर एकात्मिक प्रयत्न केला आणि एकत्रित येऊन आपण जर शेती केली आणि गटस्थापन करून जर आपण एखादा FPC form केला तर आपण निश्चितच आपल्या येणाऱ्या पिढीलाही एक आदर्श ठेवू शकतो आणि आपल्या जे शेतीचे प्रश्न आहेत त्यालाही चांगला मार्गी लावू शकतो. जसं की आपल्याला समजा पेस्टिसाइड्स घ्यायचे आहे किंवा आपल्याला खतं घ्यायची आहे बल्क क्वांटिटीमध्ये, तर आपण FPCच्या मार्फत एखाद्या कंपनीला जर अप्लाय केलं तर मधातली चेन जी ब्रेकडाऊन होऊन जाते त्यांची मार्केटिंग आणि स्टोरेज आणि बाकीचं ट्रान्सपोर्टचं, तर त्यामध्ये आपल्याला फारच कमी म्हणजे स्वस्त दरात कमीत कमी म्हणजे 25% तरी कमी दरात आपल्याला खतं आणि आपले जे केमिकल्स आहेत किंवा जे बाकीच्या निविष्ठा आहेत त्या आपल्याला कमी दरात भेटतात. त्यामुळे आपलं शेतीत लागणारं जे हे आहे खर्च आहे तो कमी होतो आहे आणि शेतीत लागणारा खर्च कमी झाल्याबरोबर आपल्याला उत्पादनात म्हणजे तोच शिल्लक राहिलेला भाग आहे तर तोच वाढून भेटते. तर एकीमध्ये जर गट स्थापन करून जर नवीन युवा कास्तकारांनी शेती केली तर निश्चितच त्यांना त्याचा फायदा होईल असं मी सांगू शकतो.
सर, या शेतीचा जो प्रोजेक्ट तुम्ही प्रोजेक्ट तयार केला, याकरता नेमकं शासनाच्या कुठल्या कुठल्या योजना आपण फायदा घेतला आहे सर?
आम्हाला याच्यात सगळ्यात जास्त मदत जी झाली आहे ती आत्माची झालेली आहे. सर्वप्रथम तर आम्हाला वरूडचे जे शेती विभाग, कृषी विभाग आहे त्यांची मदत झाली. त्याच्यातून आम्हाला आंतरराज्यीय ट्रेनिंगही भेटले, राज्यीय ट्रेनिंगही भेटले आणि आता नुकतंच स्पेनचे दौरे झाले आहे, म्हणजे आंतरदेशीय आम्हाला ट्रेनिंग त्याच्यातून भेटलेले आहे. सोबतच आम्हाला त्यात आत्मामध्ये हे जसं आता तुम्ही बांधावरची प्रयोगशाळा बघितलेली आहे, त्याच्यासाठी गाईडलाईन प्लस फंडिंग दोन्ही भेटलेलं आहे. त्यानंतर आता आम्हाला जेव्हा मोठं काम करायचं असतं तेव्हा स्मार्टच्या प्रोजेक्ट थ्रू आम्हाला 5 करोड ते 3 करोडपर्यंतही अर्थसहाय्य गव्हर्नमेंटकडून भेटते. पण हे सगळं FPC किंवा FPO थ्रूच होऊ शकते, एकटा दुकटा कास्तकाराचं हे काम नाही.
आपण पाहू शकता नेमकं शेतकरी सुजलाम सुफलाम होण्याकरता नेमकं जे जुने लोक करत होते, जे जैविक शेतीच्या माध्यमातून पीक घेत होते, त्या त्या पिकावर कुठलाही जास्ती खर्च नव्हता होत. त्यामुळे शेतकऱ्याला पिकाला भावसुद्धा मिळत होता आणि त्याचं पीकसुद्धा टिकत होतं. परंतु काही काळानंतर त्या शेतकऱ्यांनी आपलं पिकाचं स्वरूप चेंज केलं आणि रासायनिक केमिकलचा वापर शेतामध्ये सुरू केल्यामुळे त्याच्या पिकालासुद्धा भाव येत नाही आणि त्याच्या लागणारी खर्चसुद्धा वाढत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी जर जैविक शेतीचा उपयोग केला तर शेतकरी सुजलाम सुफलाम होऊ शकतो. आणि शासनाच्या खूप साऱ्या योजना आहेत, परंतु त्या शासनाच्या योजना एक गटाच्या माध्यमातून किंवा एका संयुक्तरित्या जर सर्व शेतकरी जर एकत्र आले तर शासनाच्या खूप काही योजना आहेत आणि शासनात ध्येय धोरणच ते आहे की सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. त्याकरता प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं एक गटाची शेती तयार करून, एक गट तयार करून जर शासनापर्यंत आपले अर्ज जर दाखल केले तर शासनसुद्धा त्या शेतकऱ्याला मदत करतात. त्यामुळे आज श्री अनुरागजी यावलकर यांनी सांगितलं आहे की जर समजा तुम्ही गटाच्या माध्यमातून शेती तयार केली आणि शेतकरी तयार केले तर त्या सर्व शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजना आहेत आणि योग्य मार्गदर्शनसुद्धा लाभत असतो. त्यामुळे आत्मा असो किंवा कृषी विभाग असो यांचासुद्धा सहकार्य लाभतो आणि प्रत्येक युवा शेतकऱ्यांनी अनुरागजी यावलकर यांची प्रेरणा घ्यावी, त्यांनी जे केलेलं त्यांच्या शेताला एक वेळा भेट द्यावी. इथे सुद्धा विविध शेतकरी भेट देत असतात, परंतु नवीन युवा शेतकऱ्यांनी या शेतीला भेट द्यावी आणि इथे सेटअप पाहावं हीच विनंती. पाहत रहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.